लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
MPCX म्हणजेच वायदा बाजारात गेल्या शुक्रवारी सोन्याच्या दरात झालेली तेजी काल सोमवारी उघडलेल्या बाजारात देखील कायम राहिली. यासह सलग 2 दिवस ही वाढ स्थिर राहिल्यानं प्रत्यक्ष बाजारात सोमवारी आणि मंगळवारी सोन्याचा दर प्रति तोळ्यामागे एक एक हजारांना वाढून मंगळवारी सायंकाळी 64,800 रुपयांवर जाऊन पोहोचलेला आहे. तर जीएसटी सह 66,744 प्रति तोळा या उच्चांकी पातळीवर तो जाऊन पोहोचलाय. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील घडामोडींच्या पडसादामुळे सोने दरात तेजी आलेली आहे. याच महिन्यात 12, 20 आणि 21 या तारखांना पुन्हा अशीच तेजी येण्याचा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला. जानेवारी आणि फेब्रुवारी स्थिर असलेल्या सोन्याच्या दरात मार्चमध्ये वायदा बाजारात तेजी आली. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याची मागणी वाढल्यानं शुक्रवारी आलेली तेजी खरेदीचा ओघ सुरू राहिल्यानं सोमवार ते बुधवारपर्यंत आज कायम राहिलेली आहे. तर सोन्याच्या दरात वाढ झाल्याची काही कारणं आहेत, ती पाहूयात. भारतासह सर्वच देशात सोन्यात गुंतवणूक वाढलेली असून फेडरल बँकेनं देखील गुंतवणूक वाढवल्याचा परिणाम आहे. गेल्या जानेवारी फेब्रुवारी महिन्यात सोन्याचे दर स्थिर होते, त्यामुळे दरात वाढ होणं अपेक्षित होतं. वायदा बाजारातील तेजीचा परिणाम फिजिकल मार्केटवर झालेला आहे. तर सोन्याच्या दरात मार्च महिन्यात मोठी वाढ होण्याचा अंदाज यापूर्वीच व्यक्त करण्यात आलेला होता, त्याप्रमाणे वाढ होत आहे. त्यामागे आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडी हे प्रमुख कारण समजलं जात आहे. आगामी 12 मार्च आणि 20 आणि 21 मार्च या 2 तारखांना देखील पुन्हा सोने दरात आत्तासारखीच किमान 2000ची तेजी येण्याची शक्यता आंतरराष्ट्रीय सोने बाजाराचे अभ्यासक आदित्य नवलखा यांनी वर्तवलेली आहे. प्रत्यक्ष बाजार हा शनिवारी बंद होताना असलेले प्रतितोळा 62,800 रुपयेचा दर सोमवारी बाजार उघडल्यानंतर 63,500 रुपयांवर गेला. दुसऱ्या दिवशी म्हणजेच काल मंगळवारी दुपारी पुन्हा 900 रुपयांची त्यात वाढ झाली, तर दर 64,500 इतका झाला. पुन्हा 300 रुपयांची वाढ होऊन तो 64,800 आणि जीएसटीसह 66,744 या उच्चांकी पातळीवर स्थिरावलेला आहे. चांदीच्या दरात देखील तेजी असून त्यात किलोमागे 1,261 रुपयांनी वाढ होऊन ती प्रति किलो 72,038 रुपयांवर पोहोचली. यापूर्वी चांदीचा दर 70,777 रुपये होता. गेल्या वर्षी चांदीचा दर 77,000 रुपयांवर होता. Bureau report, Nashik news, Nashik.